Prashant Koratkar याला मोठा दणका. कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलाय, तर प्रशांत कोरटकरला आता अटक होणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. तर धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरला अटक होणार आहे. कोरटकरला अटकपूर्व जामीन मिळणार नाहीये. अर्जही न्यायालयानं फेटाळलेला आहे. प्रशांत कोरटकरला मोठा दणका आता देण्यात आलाय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, काय नेमकं?
खूप मोठी बातमी म्हणावी लागेल. आपण पाहतो की प्रशांत कोरटकर हा गेल्या काही दिवसापासून जामीन अर्जासाठी प्रयत्न करत होता. कोल्हापूर सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सुरुवातीला आपण पाहतो की अंतरिम जामीन मिळाला होता, पण त्याच्यानंतर आपण पाहिलं की याच्यामध्ये जामीन अर्ज फेटाळावा यासाठी सरकारी वकील असेल किंवा इंद्रजित सावंत यांच्या वकिलामार्फत जो काल युक्तिवाद करण्यात आला त्याच्यामध्ये जवळपास आपण पाहतो की सर्व मुद्दे त्यांचे खोडून काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. कारण याच्यामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान जे केलेलं आहे ते माफ करण्यासारखं नाही, अशा प्रकारचा मुद्दा त्या ठिकाणी मांडण्यात आलेला होता. आणि जर प्रशांत कोरटकरला आता माफी दिली तर पुढच्या काळामध्ये तो अशा प्रकारचं वक्तव्य करणार नाही.
अगदी प्रताप, अगदी प्रताप. असीम सरोदे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. असीमजी, आता कोणत्याही क्षणी कोरटकरला अटक होऊ शकते, अटकपूर्व जामीन मिळालेला नाहीये.
हे बघा, यापूर्वी सुद्धा प्रशांत कोरटकरला कधी अरेस्ट होण्याची शक्यता होती, कारण की आणखी 2 FIR त्याच्यावर आहे.
हम्म हम्म
केवळ एका केसमध्ये त्याला अंतरिम स्वरूपाचा आदेश मिळाला होता की अटक करू नये, परंतु आता कोल्हापूरच्या कोर्टाने जामीन नाकारलेला आहे, त्यामुळे त्याला अटक होऊ शकते.
हम्म हम्म
पण त्याच्यावर एकूण 3 FIR आहे, त्याच्यामुळे अटक आधी होऊ शकत नव्हती असं मुळीच नाही. आम्ही जेव्हा काल इंद्रजित सावंत याच्यातर्फे युक्तिवाद केला तेव्हा सुद्धा हे सांगितलं की 3-3 FIR त्याच्यावर आहे आणि तो फरार आहे आणि त्याला राजकीय पाठबळ मिळत असल्यामुळे प्रशांत कोरटकरला पोलीस अटक करत नाही.
हम्म निश्चित. धन्यवाद असीम सरोदे वकील आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं अर्ज फेटाळलेला. आपले प्रतिनिधी प्रताप आपल्या सोबत आहेत. प्रताप, बोला.
आपण पाहतो की जो काल युक्तिवाद झालेला आहे तो युक्तिवाद कोर्टाने या ठिकाणी मान्य केलेला आहे. असीम सरोदे असतील किंवा सरकारी वकील शुक्ल असतील, या दोघांनी देखील या ठिकाणी आपण पाहतो की जो युक्तिवाद मांडला त्याच्यामध्ये प्रामुख्याने अनेक गोष्टींवर भाष्य करण्यात आलं. त्याच्यामध्ये जो संवाद आहे तो 12:15 दरम्यान या ठिकाणी केलेला होता. असीम सरोदे यांनी सांगितलं की रात्री 12:15 सुमारास प्रशांत कोरटकर यांच्यासोबत नेमकं कोण होतं ते तपासायला पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य करण्यामागचा त्याचा हेतू काय होता ते तपासायला पाहिजे.
अगदी प्रताप, अगदी अगदी.
फक्त संवाद.
इंद्रजित सावंत स्वतः आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. इंद्रजितजी, आता कोरटकरला अटकपूर्व जामीन मिळालेला नाहीये, नेमकं काय?
हॅलो,
आवाज येतोय माझा इंद्रजितजी?
हा आता बोला बोला मॅडम प्लीज.
बोला. प्रशांत कोरटकरला हा मोठा दणका मानला जातोय. अद्यापही जामीन अर्ज खरं तर फेटाळण्यात आलाय असं म्हणता येईल. कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते.
खरं तर शासनानं याच्यावर चांगली बाजू मांडली.
हम्म.
माझे जे वकील होते ते ॲडव्होकेट आसिम सरोदेंनी खूप चांगल्या पद्धतीनं कोर्टाला समजावून देण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं त्यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा अपमान केलेला आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं शासनानं, कोर्टानं हा निर्णय घेतलाय.
हम्म.
पण जोपर्यंत कोरटकरांना अटक होत नाही आणि त्यांना कायद्यानुसार शिक्षा होत नाही तोपर्यंत या विषयावर Maharashtra नं जागृत राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण पुन्हा अशा प्रवृत्ती बळावू नयेत आणि पुन्हा अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा आणि जिजाऊ साहेबांचा अपमान करायचं धाडस कुणी करू नये, त्याच्यासाठी आपण त्याचा उपयोग घेतला पाहिजे.
अगदी निश्चितच. धन्यवाद. इंद्रजित सावंत, इतिहास अभ्यासक आपल्याबरोबर जोडले गेलेले होते.
धन्यवाद. Thank you.
मात्र ही आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळून लावण्यात आलेला आहे. तर प्रताप आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रताप, बोला.
आपण पाहतोय की असीम सरोद यांनी मुद्दे मांडत असताना यापूर्वी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलेलं आहे ते 12:30च्या सुमारास केलेलं आहे. कोणाच्या सांगण्यावरनं हे वक्तव्य केलं आहे का हे तपासायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं की सरकारी वकिलांनी एक मुद्दा महत्वाचा मांडला, त्याच्यामध्ये प्रशांत कोरटकरला आता आपण दिलासा दिला, त्याला अंतरिम जामीन पुन्हा दिला तर मात्र तो पुढे अशा प्रकारचे वक्तव्य करणार नाही कशावरून, अशा प्रकारचा एक प्रश्न उपस्थित केला. इतकंच नाही तर तपास अधिकाऱ्यांनी देखील यामध्ये भक्कम अशा प्रकारची बाजू मांडली आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं त्यांनी की त्याच्यामध्ये सरकारचं पण नाव घेतलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचं देखील नाव घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कोर्टानं जामीन अर्ज फेटाळावा अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारचा युक्तिवाद सरकारी जे अधिकारी आहेत त्यांनी देखील या ठिकाणी भूमिका मांडली होती. त्यामुळे आपण पाहतो की सरकारी वकील असतील किंवा सरकारी इंद्रजित सावंत यांचे वकील असतील आणि त्याचबरोबर पोलीस तपासी अधिकारी होते, या तिघांनी मुद्दे पटवून कोर्टाला सांगितले. त्याच्यामुळे आपण पाहतोय की या ठिकाणी जामीन अर्ज फेटाळला आहे. प्रशांत कोरटकर यांना मोठा झटका दिलेला असं आपल्याला म्हणता येईल. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कुठल्या प्रकारची माहिती नसताना कोल्हापूर सत्र न्यायालयातून प्रशांत कोरटकर यांना अंतरिम जामीन घेतलेला होता. दुसऱ्या युक्तिवादामध्ये पोलिसांना या ठिकाणी झटका बसला, कारण अशा प्रकारचा युक्तिवाद करत असताना कोरटकरला उपस्थित ठेवा अशा प्रकारची मागणी होती, ती मागणी कोर्टाने फेटाळली.
अगदी. हम्म. अगदी.
कुठेतरी कोरटकर याला जामीन मिळेल अशा प्रकारचं एकूण परिस्थिती निर्माण झाली होती, पण ज्या पद्धतीने युक्तिवाद झाला त्याच्यानंतर कोर्टाने हे निर्णय घेतलेला.
बर. अगदी निश्चित. धन्यवाद प्रताप ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee 24 Taas.